आज मी गोवर्धन स्किल सेंटर येथे व्हिजिट केली आणि इथे चालू असलेले वेगवेगळे जे ट्रेनिंग्स आहेत आणि डिप्लोमा कोर्सेस आहेत, त्या अनुषंगाने मुलांशी आणि टीचर्सशी वार्ता केली. खूप चांगली व्यवस्था इथे आहे इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने, त्यासोबतच चांगले इन्स्ट्रक्टर्स इथे आहे आणि सर्व मुलांचा खूप चांगला प्रतिसाद होता. गोवर्धन स्किल सेंटरमध्ये वर्षभर बरेचसे कोर्सेस चालतात. काही कोर्सेस असे आहेत की मुलं ये जाऊन करतात, काही कोर्सेस असे आहेत की मुलं इथेच राहून करतात. त्यांच्याकडे चांगली एक फॅसिलिटी आहे रेसिडेन्शियल ट्रेनिंगसाठी. मी जास्तीत जास्त मुलांनी या फॅसिलिटीचा फायदा घ्यावा असं त्यांना विनंती करू इच्छिते. यामध्ये बरेचसे कोर्सेस जे आहेत ते गव्हर्नमेंटकडनं स्पॉन्सर्ड पण चालतात आणि काही कोर्सेस असे आहेत जे प्रायव्हेट कंपन्यांमार्फत पण CSRच्या माध्यमातून इथे स्पॉन्सर होतात. तर सगळ्यांना ज्यांना कुठल्याही स्किलिंगची गरज आहे त्यांनी स्किलिंग सेंटर गोवर्धन याचा फायदा जरूर घ्यावा. धन्यवाद.